नमस्कार, मी भाग्यश्री गावची चवमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आपण आज मस्त अशी एक नवीनच रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी कर्टुले घेतले, तर ही नवीनच रेसिपी आहे. पा कर्टुले असे दिसतात, काही लोकांना माहीत पण नाही कसे दिसतात कर्टुले, पण आमच्या गावाकडे आहेत असे कर्टुले. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले पाहू आपण. इथं थोडं गरम मसाला घेतला, गरम मसाला पण म्हणतात. एक चमचा तीळ घेतले, तर एक वाटी शेंगदाणे घेतले, तर लसणाची कांडी घेतली, दोन ते तीन छोटे छोटे कांदे घेतले, तर तर कोथिंबीर घेतली आणि नारळ घेतले. ही खूप आयुर्वेदिक भाजी आहे, म्हणजे वनस्पती आहे, रानभाजी आहे, आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. बहिणी चूल पेटवली, आता आपण मसाला भाजून घेऊ अगोदर. ठेवा कडे. ही तार घेतली मी, हे आपल्याला कांदे आहेत ते असे तारीमध्ये घालून भाजू भाजू घालायचे चुलीमध्ये. तनुनी आधीच त्याला असं तारीत घातलं होतं, म्हणजे काढताना आपल्याला लय वेळ लागत नाही, पटकन निघून येतात बाहेर. तार काढली की पोळत पण नाही. थोडे असे कुटणीने त्याला वरून हाणू. पाच मिनिटात असे कांदे भाजतील आपले. तोपर्यंत बाई खोबरं कापू राहिल्या. ओलं नारळ आहे, पाऊस पण येऊ राहिला एक एक थेंब.
टाकू काय?
हा टाका, मस्त लाल भाजाय.
कोथिंबीर कापून घ्यायची. हा, आता कोथिंबीर कापून टाकायची.
खूप आभळ आलंय, पावसाचं वातावरण झालंय. मोर पण वरडायला लागले, पण व्हिडिओ चालू केला की मोर <laughs> वरडायचा बंद होतोय.
तर कर्टुले कापून घेऊ आपण. कर्टुले कसे कापायचे? असे उभे कापून घेऊ आपण. हा, असे
स्वच्छ धुवून घ्यायचे अगोदर दोन तीन पाण्यानी, कारण की हे कारल्यासारखे वेलावरच असतात ना, काही पाखरं प्राणी असे त्याच्यावरून जाणारे. मस्त धुवून घ्यायचे अगोदर. तर चार फोडी करू राहिल्या बाई, सेम कारल्यासारखेच आहेत, कारल्यासारखंच बी पण निघत आहे त्याच्यामध्ये. हे पहा, एवढंच की कारलं कडू लागतं, हे कडवट लागत नाही.
बाई काय काय फायदा आहेत त्या कर्टुल्याचे सांगा बरं.
हे कर्टूले ना आपल्या शरीराला खूप उपयोगीचे येतं. अशी भाजी करून जर आठवड्यातून दोन दोन वेळा खाल्ली ना, आपले गुडघे हातपाय हे दुखायचे कमी होते त्याच्यापासून. त्याच्यासाठी याची भाजी बनवून खायची. आणि बारीक बारीक करायच्या, बारीक निब्बर राहतं बरं का, हे निब्बर राहतं, त्याच्यामुळे ना छोटे छोट्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. हे आपण खोबरं भाजून घेतलं आणि आता गरम मसाला भाजून घेऊ आपण. गरम मसाला असा भाजून घ्यायचा, लय त्याला जळून नाही द्यायचा.
खमंग भाजलाय, वास पण छान आलाय त्याचा. आताच काढा.
हावरी भाजून घेऊ,
एक चमचाभर आहेत तीळ.
तिला पण लय जळून नाही द्यायचं, लगेच काढून घ्यायची आपण.
जास्त लाल होऊन दिली तर कडवट लागती जरशी.
हां, त्याच्यात आपण आता आहे ना शेंगदाणे भाजून घेऊ. हा, शेंगदाणे आहे ना खूप छान भाजले आता. आता आपल्याला काय टाकायचं,
लाल खमंग भाजून घ्यायचे इथं.
आपल्याला आता कांदा टाकायचा आहे ना, परतून घेऊ त्याच्यात. हा कढई
थोडं तेल टाकून घ्यायचं.
मम्मीच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
रुसून बसली होती, मला बोलायचंय म्हणे व्हिडिओमध्ये, तिला म्हणलं बोल.
खूप काळा नाही करायचा आणि कच्चा नाही ठेवायचा, मध्यम भाजून घ्यायचा. बा करून घेऊ आपण आता सगळं हे.
आधी खोबरं घेतलंय बारीक करायला.
नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे आता करटुल्याची भाजी खायला. मंडळी हा बघा, ही जी करटुल्याची भाजी आहे ती एकदम नैसर्गिक वनस्पती आहे आणि शरीरासाठी फार म्हणजे फार उपयुक्त आहे. आणि आपल्या गाव जसं गावची पद्धत जी असती गाव, तर शरीरासाठी भरपूर उपयुक्त करटुल्याची भाजी आहे. आणि तुम्ही अगदी आजचा व्हिडिओ बघून तुम्ही खरोखर करटुल्याची भाजी बनवा, इतकी म्हणजे इतकी टेस्टी व इतकी छान लागेल ना खाण्यासाठी. आणि आपण बघूया नेमकं आपल्या आईच्या हाताची भाजी आज करटुल्याची कशी होती, कारण की फार कमी वेळ भेटतो ही भाजी बनवण्यासाठी. आज बरेच दिवस झाले आम्ही पण बनवली नाही, जसा पाऊस पडतोय तसा. पण आज बघूया आपण मस्त पाट्यावर वाटतोय.
पाट्यावर मसाला वाटू राहिले, भाजीत अजून बनवायला टाईम आहे, पण मसाला ज्या पद्धतीत वाटला जातोय, जशी आपण चटणी वगैरे खातो, असं वाटतंय मसालाच खावा भाकरीसोबत. कारण की शेतकऱ्याचं जीवन भरपूर छान आहे. शेतात भाजी बनवा, घरी भाजी बनवा, खूप म्हणजे खूप छान भाजी होती. पण बघूया आपण आज फार म्हणजे फार टेस्टी भाजी होणार आहे आजची. काय राहिलं, शेंगदाणे बारीक करायचे ना अजून.
आमचा रोजचा मसाला पण पाट्यावरच वाटून असतो किंवा कुटून असतो. कोरडं करायचं असलं तर, सुकी भाजी करायची असली तर मिक्सरला काढून देत नाहीत मसाला, असंच पाट्यावर वाटावा लागतो रोज. छान कालवण होतं, भाजी होती रोज छान. मसाला वाटून झालाय, कढई गरम झाली. अगोदर दीड पळी तेल टाकू आपण. सगळ्यात अगोदर थोडीशी कोथिंबीर घालायची, कारण की आपले मसाले मग करपत नाही. तर थोडीशी हळद, मी धने नाही टाकले वाटायला, धना पावडर एक चमचा टाकली, लाल तिखट दोन चमचे, जास्त तिखट नाही, एक चमचा आंबारी मसाला, हा थोडासा घरगुती मसाला आहे. चांगलं परतून घेऊ. चांगलं तिखट परतले. आता या फोडी यात टाकायच्या, चांगल्या परतून घ्यायच्या. आता यातच मीठ टाकायचं आहे आता परतीत, आणि आपल्या चवीनुसार मीठ.
बस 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 बस.
व्हिडिओ चालू असताना आता हे वाटलेला मसाला यात टाकायचा आहे परतायला, चांगला परतून घ्यायचा आहे.
मस्त मसाला परतलाय. आता यात आपण पाणी घालू. तुम्ही अशीच कर्टुल्याची सुकी पण भाजी बनवू शकता, पण आपल्याला पातळ भाजी बनवायची काळ्या मसाल्याची, ती पण छान लागते चवीला. आता यात थोडं पाणी टाकू, थोडासा रसा धरायचा आहे. बाई कडली का भाजी?
हा उकळली ना,
या लवकर बरं. आपण आता मंडळी टेस्ट बघणार आहोत.
उकळली उकळली. आता पोरांना जेवायला वाढीते मी.
हे बघा आता शेतकऱ्याचं जेवण म्हटलं कसं आहे बघा, आपण भाकरी वगैरे संगच आणलेलं आहे.
हा
आता भूक लागलेली आहे, आता बघूया यांनी कशी भाजी बनवली आहे.
मामा, तनूचे पप्पा, तनू पण बसली का तनू जेवायला?
तू तुला भाजी खायची ना? हम्म, तुझ्या आईच्या हातची भाजी बघूया आता भाग्यश्रीने कशी करटुल्याची भाजी बनवलेली आहे.
बहिणी बनवली, मी नाही बनवली.
तुम्ही दोघींनीच बनवली. वास्तव एकदम मंडळी खमंग आलाय. हम्म,
मामा खाऊन पहा भाजी कशी झाली.
आता मी भाकर घेतो, मस्त भाकर चुरीतो. आणि तनु बाळ राहिलं भाजीचं, धरा तुम्हाला.
देतो ना इकडे दे.
बरं तनुला द्या दुसरी. आता बघूया कसं काय, चांगले ना? हम्म, तो मी पण
मामाला आमच्या भाज्या आवडतात खायला.
हम्म, हा, त्या दिवशी बटाट्याची भाजी पण छान होती.
मामा आवडतात ना?
शेतकऱ्याचं काम म्हटलं तर मी तर आता डायरेक्ट चुरूनच घेतलंय भाकर, आपण चुरूनच खात असतो. आता बघू, मी सांगतो आता भाजी कशी झाली.
तर आजची करटुल्याची भाजी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आज मस्त पाहुणे पण आलेले आहेत जेवायला. आपला व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, गावची चव या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त.
तनुला भाजी आवडली, तनुनी दोनदा भाजी घेतली.
धन्यवाद.